या मालिकेच्या पुढच्या भागात प्रेक्षकांनो एकदम जोरदार ट्विस्ट येतो. मल्लिकाने स्वानंदीला इजा करण्यासाठी किचनमध्ये मोठा घाणेरडा डाव रचलेला असतो, पण हा डाव पूर्णपणे फसतो आणि उलट तिलाच भारी फटका बसतो. आता समर मात्र स्वानंदीचा जीव वाचवतो आणि हाच मुद्दा मल्लिकाच्या मनात चटका बनून राहतो. तिचे एका पाठोपाठ एक प्लॅन फेल होत चालले आहेत आणि त्यामुळे ती पूर्णपणे अस्वस्थ होते. समर आता हळूहळू स्वानंदीचं ऐकतोय, तिच्या बाजूनी उभा राहतोय आणि आजीचं सांगणं पाळतोय. हे सगळं पाहून मल्लिका अक्षरशः वेडी होते. पूजा सुरू असते. स्वानंदी म्हणते, समर नको म्हणतोय, मग जबरदस्ती नको ना. पण आजी आग्रह करते आणि समरला आरती घ्यायला लावते. अंशुमन हे सगळं पाहतो आणि दुसरीकडे मल्लिकेच्या चेहऱ्यावर राग ओसंडून वाहतो. मी किती प्रयत्न करते आणि यांना काहीच फरक पडत नाही. अंशुमन तिला चिडवतो, तू हातावर हात धरून बस, पूजा झाली की दोघं जवळ येतील, मग काय करणार? त्यावर मल्लिका संतापून म्हणते, एक डाव फेल झाला म्हणून कायमचा फेल होईल असं नाही. यावेळी मी असा डाव आखणार की कुणीतरी जाईल आणि दोष येईल स्वानंदीवर. अंशुमन घाबरतो, कुणाचा जीव, तुला काय करायचंय? मल्लिका थंड हसते, आता बोलणार नाही, सरळ करून दाखवणार. इकडे समर ऑफिसला निघतो, पण आजी म्हणते की आज जायचं नाही. स्वानंदीही बाहेर जायला विचारते, पण आजी तिला थांबवते. दोघंही घरात असावेत हे मल्लिकाच्या पुढच्या प्लॅनसाठीच परफेक्ट आहे. आज स्वानंदीची पहिली रसोई असते. आजी सांगते काहीतरी गोड बनवायला. स्वानंदी शिरा बनवणार असते. मल्लिका तिच्यावर टोमणे मारते, जायफळ टाकू नकोस हं, आधी काय केलं होतंस ते आठवतंय? पण यावेळी तिच्या मनात पूर्ण वेगळाच प्लॅन असतो. अंशुमन विचारतो, पुन्हा जायफळचा प्लॅन? मल्लिका हसत म्हणते, नाही रे, त्या ट्रिकने काही बिघडणार नाही. यावेळी खरा गेम आहे. एखादा जीव जाईल आणि आरोप होईल स्वानंदीवर. स्वानंदी शिरा बनवत असते तेव्हा मल्लिकाचाच प्लॅन. एक खोटा फोन तिला येतो आणि स्वानंदी किचन बाहेर जाते. समरने पाहिलेलं असतं की ती निघताना गॅस बंद करूनच गेली आहे. पण त्यानंतर किचनमध्ये मल्लिका जाते, स्टाफला पाठवून देते आणि लगेच तिचा डाव. गॅसचा नॉब ऑन करून ठेवते आणि शिरात मुद्दाम मीठ टाकून ठेवते.
आता काहीतरी मोठं होणारच, ती स्वतःशी म्हणते. आजीलाही गंध येतो आणि ती किचनकडे जाते. मल्लिका आनंदाने बघते. बस, आत्ता झालं, खेळ संपला. ती स्वानंदीला मुद्दाम आवाज देते, जेणेकरून स्वानंदी दूर जावी आणि अपघात आजीला व्हावा.
पण नेमकं त्यावेळी स्वानंदीला गॅसचा वास येतो. ती धावून जाते, आजीला बाजूला करते आणि गॅस बंद करायच्या तयारीत असताना भांडे उलटलं असतं. स्फोट होण्याच्या क्षणी समर धावत येतो आणि स्वानंदीला वाचवतो. मल्लिका हे पाहून हादरते. तिचा सगळा डाव फेल. आता उडालेला गरम कुकर तिच्याच अंगावर आदळतो. तीच जखमी होते. तरीही मल्लिका आरडाओरडा करते, हे सगळं स्वानंदीने केलं, तिच्यामुळे अपघात झाला. पण समर तिचा हात पकडून म्हणतो, स्वानंदीने काहीच नाही केलं, मी स्वतः पाहिलं, ती गॅस बंद करून गेली होती. स्टाफची मुलगी सुद्धा सांगते, मी असताना गॅस बंद होता, पण नंतर मॅडम आल्या आणि मला बाहेर पाठवलं. हे ऐकताच सगळ्यांच्या डोक्यात शंकेची पाल चुकचुकते. अंशुमन म्हणतो, परत पकडलीस तू, किती वेळा तोंडावर पडणार? मल्लिका सारवासारव करते, मी फक्त बघायला गेले होते, चुकून असं झालं असेल. पण समरचा सूर बदललेला असतो. गॅस आधी बंद होता, नंतर कसा उघडला? आणि तिथे तूच होतीस. घरात आता वातावरण बदललेलं असतं. मल्लिका जखमी होऊनही कोणालाच पटत नाही की तिचा हात नाही. आता मात्र समरच्या मनात संशय घट्ट बसलेला असतो. या सगळ्याच्या मागे मोठं काहीतरी आहे. आणि इथून पुढे खरी मजा सुरू होते, कारण मल्लिका आता समरच्या रडारवर आलेली असते.
हा भाग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच पुढील भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.